महसूल सेवकांना चतुर्थ श्रेणीचा दर्जा द्या, नागपुरात आंदोलन, जिल्ह्यातील कोतवालांचा सहभाग. महसूल सेवकांना म्हणजेच कोतवालांना चतुर्थ श्रेणीचा दर्जा मिळावा या मागणीसाठी नागपूर इथं सुरू असलेल्या आंदोलनाला जिल्ह्यातील कोतवालांनीही पाठिंबा दिला असून शनिवारी ते नागपूरकडे रवाना झालेत. हे आंदोलन गेल्या तेवीस दिवसांपासून सुरू आहे. गेल्या साठ वर्षांपासून कोतवालांना चतुर्थ श्रेणीचा दर्जा लागू करण्याची मागणी विविध आंदोलनांद्वारे करण्यात येते. शासनाचं लक्ष वेधण्यासाठी महसूल सेवकांनी यापूर्वी मुंबई व नागपूर अधिवेशनात मोर्चे, वर्धा ते नागपूर तसेच नाशिक ते मुंबई लाँग मार्च, दोन हजार एकोणीस मधील चौऱ्याऐंशी दिवसांचं कामबंद आंदोलन तसेच आत्मदहन आंदोलन तसेच विविध टप्प्यातील प्रयत्न केले. मात्र शासनानं अद्याप तुटपुंज मानधन देऊन अन्याय कायमच ठेवला असल्याचा आरोप करण्यात आलाय. गुजरात आणि त्रिपुरा राज्यात एक मार्च एकोणीसशे एकोणऐंशी पासून महसूल सेवकांना चतुर्थ श्रेणीचा दर्जा लागू करण्यात आलाय. मात्र महाराष्ट्रात तो अद्याप लागू झालेला नाही. महसूल सेवकांकडे महसूल विभागासोबत कृषी, आरोग्य, ग्रामविकास, निवडणूक, न्याय व विधी, भूमी अभिलेख, गृह, पुनर्वसन, नैसर्गिक आपत्ती, सामाजिक न्याय अशा अनेक विभागांची कामं गाव पातळीवर प्रभावीपणे पार पाडण्याची जबाबदारी असते. राज्य शासनानं तात्काळ महसूल सेवकांना चतुर्थ श्रेणीचा दर्जा द्यावा, अन्यथा आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल असा इशारा जिल्हा संघटनेचे अध्यक्ष दयानंद कांबळे, उपाध्यक्ष रवींद्र पाटील, सचिव नेताजी पाटील, अविनाश कांबळे, दीपक गस्ते, विजय कांबळे यांनी दिला.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.